नमस्कार. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण हिंदू धर्मातील एक महत्त्वपूर्ण दिवस गुरुप्रतिपदा याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. हा दिवस का साजरा केला जातो, त्याचे महत्त्व काय आहे आणि या दिवशी कोणती विधी पार पाडले जातात हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. गुरुप्रतिपदा हा माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील प्रतिपदा तिथीला साजरा केला जाणारा दिवस आहे. या दिवशी श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी आपले अवतार कार्य पूर्ण करून शल्यगमन केले, म्हणजेच ते अदृश्य झाले. त्यांनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे निर्गुण पादुका स्थापन करून आपल्या भक्तांना आश्वासन दिले की ते नेहमीच त्यांच्या सोबत असतील. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे बारा वर्ष राहिले. तेथून त्यांनी अश्विन कृष्ण द्वादशी गुरु द्वादशीच्या मुहूर्तावर आपल्या मनोहर पादुका स्थापन करून गाणगापूरकडे प्रयाण केले. गाणगापूर येथे चोवीस वर्षे वास्तव करून आजचा पावन तिथीला आपल्या निर्गुण पादुका स्थापन करून ते लौकिक अर्थाने श्री शैल्य मल्लिकार्जुन क्षेत्री जाऊन अदृश्य झाले. त्यांनी आपला देह ठेवलेला नाही, ते फक्त अदृश्य झालेले आहेत. हा एक दुर्मिळच योग म्हणावा. त्यांच्या स्मरणार्थ श्री क्षेत्र गाणगापूर येथे आजच्या दिवशी भव्य यात्रा आयोजित केली जाते. या यात्रेला गाणगापूर आणि आसपासच्या भागातले भाविक मोठ्या उत्साहाने सहभागी होतात. श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज हे भगवान दत्तात्रयाचे दुसरे अवतार मानले जातात. त्यांचा जन्म अकोला जिल्ह्यातील लाड कारंजे या गावी झाला. उपनयन संस्कारानंतर त्यांनी वेदवाणीचा उच्चार केला आणि त्यानंतर ते बोलू लागले. त्यांनी आपल्या आयुष्यात अनेक चमत्कार केले आणि भक्तांना मार्गदर्शन केले. माघ कृष्ण प्रतिपदा या दिवशी श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी आपले अवतार कार्य पूर्ण केले आणि शल्यगमन केले. त्यांच्या स्मरणार्थ आणि त्यांच्या शिकवणीचे पालन करण्यासाठी हा दिवस साजरा गुरुप्रतिपदा हा दिवस साजरा केला जातो. या दिवशी भक्तगण विविध धार्मिक विधी पार पाडतात. त्यामध्ये गुरुचरित्र वाचन. श्री गुरुचरित्र हा दत्त संप्रदायातील महत्त्वपूर्ण ग्रंथ आहे. या दिवशी त्याचे वाचन केले जाते. गुरुच्या पादुकांची पूजा. श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी स्थापन केलेल्या निर्गुण पादुकाची पूजा या दिवशी केली जाते. त्यांना नैवेद्य अर्पण केला जातो. विशेषतः बेसनाचे लाडू नैवेद्य अर्पण केला जातो, कारण ते त्यांना प्रिय होते. पालखी सोहळा. काही ठिकाणी पालखी सोहळ्याचे आयोजन केले जाते, ज्यामध्ये भक्तगण सहभागी होतात. त्यांच्या आशीर्वादाने जीवनात प्रगती साधण्याचा दिवस आहे. या दिवशी केलेल्या उपासना आणि साधनेमुळे भक्तांना मानसिक शांती आणि आध्यात्मिक उन्नती मिळते अशी श्रद्धा आहे. गुरुप्रतिपदा हा दिवस आपल्या गुरूंच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली जीवनात प्रगती साधण्याचा आहे. आपण सर्वांनी या दिवशी त्यांच्या शिकवणीचे पालन करावे, आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणावे. धन्यवाद.